नमस्कार, मी वर्षा घेऊन आली नवीन व्हिडिओ तुम्हा सर्वांसाठी. मागील व्हिडिओमध्ये आपण नमुना नंबर सोळा जड वस्तू संग्रह किंवा जंगम मालमत्ता नोंदवही याबाबतची माहिती घेतली. या व्हिडिओमध्ये आपण नमुना नंबर सतरा अग्रिम दिलेल्या किंवा अनामत ठेवलेल्या रकमांची नोंदवही याबाबतची माहिती घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी एक छोटीशी विनंती, चॅनलवर जर नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. चला तर मग सुरू करूया आजचा व्हिडिओ. गाळा लिलाव असेल, त्यानंतर नळ कनेक्शन डिपॉझिट असेल, तर अन्य प्रकारचे जे डिपॉझिट आपल्याकडे जमा होत असतात त्याबद्दल आपण संबंधिताला नमुना नंबर सातची पावती देत असतो आणि हे सर्व जे काही डिपॉझिट असतात, अनामती असतात, त्या आपल्याला नमुना नंबर सतराला घेणं गरजेचं असतं. तसेच आपले काही कर्मचारी असतात, आपण त्यांना सण अग्रिम देत असतो किंवा भविष्य निर्वाह निधीतील काही रक्कम अग्रिम स्वरूपात देत असतो, तर त्याची देखील नोंद नमुना नंबर सतराला घेणं गरजेचं असतं. तर नमुना नंबर सतराचे हे दोन भाग असतात. एक असतं अनामत ज्या ठेवी आपल्याकडे ठेवलेल्या असतात त्याचा एक पार्ट असतो आणि दुसरा जो पार्ट आहे तो म्हणजे अग्रिम दिलेला. तर पहिल्यांदा आपण अनामत जे आहे त्याबद्दलचं काही महत्त्वाच्या टिप्स आहेत त्या मी तुम्हाला सांगणार आहे, त्या तुम्ही लक्षपूर्वक ऐका. जे काही नवीन ग्रामपंचायत अधिकारी सेवेमध्ये रुजू झालेले आहेत त्यांच्यासाठी अतिशय महत्त्वाच्या टिप आहे. तर पहिली टिप आहे की शक्यतो अनामत टाकू नये. केव्हा? जेव्हा ग्रामपंचायत खात्यामध्ये पैसे असतील त्यावेळेस. काय होतं कधी कधी म्हणजे आपल्या ग्रामपंचायतच्या खात्यामध्ये पैसे असतात तरी देखील ग्रामपंचायत अधिकारी अनामत टाकत असतात. मग लेखा परीक्षणामध्ये शक निघतो की खात्यात जर पुरेसे पैसे असतील तर अनामत टाकण्याचं प्रयोजन काय? तर अशा प्रकारची चूक आपण करायची नाही. पुरेसा निधी ग्रामपंचायत खात्यात असेल तर अनामत टाकू नये. दोन नंबरची टीप आहे की सरपंच, ग्रामपंचायत सदस्य आणि ग्रामपंचायत अधिकारी यांच्या नावे अनामत टाकू नये. एखादा व्यवहार करायचा असेल आणि खात्यात अगदीच पैसे शिल्लक नसतील आणि अनामत टाकणं गरजेचंच असेल तर सरपंच, ग्रामपंचायत अधिकारी आणि ग्रामपंचायत सदस्य यांनी अनामत टाकू नये. अधिकचं दायित्व हे ग्रामपंचायतीत निर्माण करू नये. बघा, अगदीच पैसे नाहीत आणि मग उगाच कामं करायची आणि अनामत टाकायचं तर असं पण आपल्याला करता येणार नाही. महाराष्ट्र ग्रामपंचायत लेखासंहिता दोन हजार अकरा मध्ये असं म्हटलेलं आहे, वित्तीय औचित्याची जी काही तत्वे आहेत त्यामध्ये म्हटलेलं आहे अधिकचं दायित्व निर्माण करू नये. त्यामुळे उगाचच अनामत टाकू नये आणि सरपंच, ग्रामपंचायत अधिकारी, सदस्य यांच्या नावे देखील अनामत टाकू नये. त्यानंतर तीन नंबरची जी महत्वाची टीप आहे ती म्हणजे, तर आता हे झालं अनामत रकमेबाबत. आता बघूया अग्रिम म्हणजे जो ॲडव्हान्स आपण देतो त्याबद्दल. अगदीच आता खात्यात पुरेसे पैसे नाहीत परंतु जी जीवनावश्यक बाब आहे किंवा गरजेचीच बाब आहे ती करणं अनिवार्य आहे. उदाहरणार्थ पाणी पुरवठा देखभाल दुरुस्ती असेल, दिवाबत्ती साहित्य खरेदी असेल की जे आता पैसे येईपर्यंत आपल्याला वाट बघणं शक्य अगदीच अशक्य आहे, तर अशा वेळेस क्रेडिट बिल आपण घे घेऊ शकता आणि क्रेडिटचे व्यवहार आपण करू शकतात की संबंधित दुकानदाराकडून आपण क्रेडिट स्वरूपात म्हणजे साहित्य घेतल्यानंतर क्रेडिट बिल आपण घ्यायचं आहे. त्याची रीतसर बिलाप्रमाणे ज्या वस्तू आपल्याला ताब्यात मिळाल्या त्याची नमुना नंबर पंधराला साठा रजिस्टर जे असतं त्याला नोंद घ्यायची आहे आणि त्यानंतर जेव्हा आपल्या खात्यामध्ये पैसे येतील क्रेडिट बिलापोटी अदा असं आपण कॅशबुकला लिहायचं आहे, प्रमाणकाला देखील तसंच लिहायचं आहे आणि संबंधित दुकानदाराचे जे बिल आहे ते आपण अदा करायचे. तर अशा प्रकारे आपण व्यवहार करायचे आहे. तर कुठलंही काम करताना ग्रामपंचायतीचं विकास कामे करताना ॲडव्हान्स रकमा अदा करू नये. काम पूर्ण झाल्यानंतर बिलाप्रमाणे एम बी प्रमाणे जे मोजमाप पुस्तिका असते त्याप्रमाणे बिल अदा करण्यात यावं. त्यानंतर आपण ॲडव्हान्स म्हणजे अग्रिम कोणाला देत असतो तर जे कर्मचारी आहेत, तर आता कर्मचाऱ्यांमध्ये पण देखील जे रोजंदारीवरील कर्मचारी आहेत त्यांना आपण अनामत देत जे ॲडव्हान्स आपण त्यांना देत नाही. ही एक महत्त्वाची गोष्ट सर्वांनी लक्षात ठेवायची आहे. जे स्थायी स्वरूपाचे कायम स्वरूप म्हणजे कायम आपण केलेले आहे सेवेमध्ये अशा कर्मचाऱ्यांना आपण अग्रिम देत असतो आणि तो दिवाळी सण असेल किंवा इतर म्हणजे जे महत्त्वाचे सण असतात त्या सणांसाठी अग्रिम आपण त्यांना मंजूर करत असतो. त्यानंतर अगदीच त्यांना आवश्यकता असेल तर आपण त्यांच्या भविष्य निर्वाह निधीमधून देखील अग्रिम त्यांना देऊ शकतो. जर काही दवाखान्याचं काही काम असेल किंवा इतर काही त्यांचे महत्त्वाचे कामं असतील त्यासाठी अग्रिम हा मंजूर करता येतो. आता अग्रिम देताना पण काही महत्त्वाच्या बाबी आपण तपासून घेतल्या पाहिजेत. ते म्हणजे पहिली गोष्ट आहे की आधी जर आपण अग्रिम दिलेला असेल एखाद्या कर्मचाऱ्याला तर त्याची पूर्ण वसुली झाल्याशिवाय पुढचा दुसरा अग्रिम त्याला देता येणार नाही. समजा मागच्या सणाला तुम्ही त्याला अग्रिम स्वरूपात जी रक्कम दिलेली आहे ती जर पूर्ण वसूल झालेली नसेल तर परत तुम्हाला अग्रिम त्याला देता येणार नाही. त्यामुळे पहिल्या अग्रिमाची वसुली पूर्णपणे झाल्याशिवाय दुसरा अग्रिम मंजूर करण्यात येऊ नये. आता प्रत्यक्ष नमुना नंबर सतरा कसे लिहायचे ते आपण बघू. तर नमुना नंबर सतराला एक ते बावीस कॉलम असतात आणि याचे दोन पार्ट केलेले असतात, हे मी तुम्हाला पहिल्यांदा सांगितलं आहे. पण रजिस्टर लिहिताना आपण दोन भाग करायचे आहे. पहिला भाग जो आहे तो अनामतसाठी ठेवायचा आहे, दुसरा भाग जो आहे तो अग्रिमसाठी ठेवायचा, म्हणजे आपले लिहिताना गल्लत होणार नाही. नमुना नंबर सतराचे पहिले पाच कॉलम जे आहेत ते आपण समजून घेऊया. तर त्यातील पहिला कॉलम जो आहे तो आहे महिना व तारीख. त्यानंतर दोन नंबरचा आहे पक्षकाराचे नाव, तीन नंबर आहे अग्रिम रकमेचा किंवा अनामत ठेवलेल्या रकमेचा तपशील आणि चार नंबरचं जे आहे ते म्हणजे प्रमाणक क्रमांक किंवा पावती क्रमांक आणि पाच नंबर आहे ते म्हणजे रक्कम. तर जो काही महिना असेल ती तारीख असेल ती पहिल्या कॉलममध्ये नमूद करायचे. दोन नंबर आहे पक्षकाराचे नाव, ज्याने अनामत ठेवली आहे त्याचं नाव आपण लिहायचं आहे आणि अग्रिम रकमेचा किंवा अनामत ठेवलेल्या रकमेचा तपशील कशाबद्दल ठेवलेली आहे ते आपण तिथे नमूद करायचं आहे आणि पावती क्रमांक आपल्याला तिथे नमूद करायचा आहे की नमुना नंबर सात सामान्य पावती क्रमांक अमुक अमुकने हे इथे अनामत आपल्याकडे जमा केलेली आहे आणि किती रक्कम जमा केलेली आहे ते. हे पहिले पाच कॉलम जे आहेत ते अतिशय सोपे आहेत. नमुना नंबर सात प्रमाणेच आपल्याला ते लिहायचे आहेत. नंतर सहा ते अठरा जे कॉलम आहेत ते रोख परतफेड किंवा समायोजनाची, जर आपण एखाद्या कर्मचाऱ्याला अग्रिम दिलेला असेल तर त्या त्याबद्दलचे ते आहेत. म्हणजे मासिक एकूण किती, मग एप्रिल पासून तर मार्च पर्यंत प्रत्येक महिन्याला किती आपण समायोजन केलं किंवा त्याने रोख परतफेड केली का, तर ते सगळं आपल्याला तिथे नमूद करायचं आहे. प्रत्येक महिन्या महिन्याचं जेवढे आपण त्याला हप्ते पाडून दिलेले असतील सण अग्रिमचे किंवा इतर भविष्य निर्वाह निधीतील अग्रिमचे, तर ते किती वसूल झाली ते प्रत्येक महिन्याला आपण तिथे लिहायचं आहे. एकूण परतफेड किती झाली आणि परतफेडीची तारीख किंवा समायोजनाचा प्रमाणकाचा क्रमांक. त्यानंतर एकवीस नंबरचा कॉलम आहे वर्षाच्या अखेरची शिल्लक आणि बावीस नंबर आहे शेरा. आणि आणि शेवटी संपूर्ण रजिस्टर लिहिल्यानंतर आपल्याला त्याचा गोषवारा काढायचा असतो. त्यानंतर शेवटी वर्षाच्या शेवटी आपल्याला गोषवारा काढायचा असतो की एकूण ॲडव्हान्स रक्कम किंवा अग्रिम स्वरूपात रक्कम किती दिली, त्यानंतर त्यापैकी समायोजन किंवा वसूल किती झाली आणि शिल्लक किती राहिली, आणि हे सर्व पडताळणी करून सरपंच महोदय यांनी त्याच्या रजिस्टरवरती स्वाक्षरी करायची असते. अशा प्रकारचा नमुना नंबर सतरा हा अतिशय सोपा नमुना आहे. आणि जर समजा एखाद्या महिन्यात अग्रिम दिलेला नसेल किंवा अनामत ठेवलेली नसेल तर निरंक देखील आपण त्यावरती लिहू शकता, दाखला लिहून तुम्ही हे रजिस्टर अद्ययावत करू शकता. तर अशा प्रकारचे नमुना नंबर सतरा यामध्ये कोणकोणत्या ठेवी किंवा अनामत आपण घेतल्या पाहिजे, त्यानंतर अग्रिम देताना काय बाबी लक्षात ठेवायच्या याची आपण माहिती घेतली. तर व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये जरूर कळवा. चॅनलवर जर नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.